नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी पावसाळी अधिवेशनातून पुढे येत आहे आणि ती आहे की राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत 55% दराने डीएचा लाभ मिळणार आहे, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 55% दराने डीए महागाई भत्त्याचा लाभ लागू केला जाऊ शकतो. मित्रांनो, पावसाळी अधिवेशन, सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात डीए वाढीचा निर्णय होण्याची मोठी शक्यता आहे, कारण प्राप्त माहितीनुसार वित्त विभागामार्फत डीए वाढीचा प्रस्ताव सदर अशी अधिवेशनामध्ये सादर करण्यात आलेला आहे. पुढची माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, डीए वाढीचा अधिकार कुणाला? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढ करण्याचा अधिकार हा राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना असतो. याकरिता वित्त विभागामार्फत मंजुरी दिली जाते. या वित्त विभागामार्फतच अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जातो. जून महिन्याच्या वेतन पेन्शन सोबत डीए वाढीची अपेक्षा. मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2025 पासून 2% डीए वाढीचा लाभ लागू करण्यात आलेला आहे. त्याच धर्तीवर राज्यातील राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शन धारकांच्या डीए मध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत दिनांक 1/1/2025 पासून डीए थकबाकीसह 55% दराने म्हणजे वाढीव 2% महागाई भत्ता लागू करण्यात येईल. अधिवेशनामध्ये विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जातात. यामुळे कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित डीए वाढीचा बाबतचा निर्णय हा घेतला जाईल अशी मोठी अपेक्षा आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.